नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा पाहू शकता आपण गजा 4x4 शहरातील गजा. बरेच दिवसानंतरच्या गॅप.
आज जरा अपेक्षा काय नंबरात राहील अशी अपेक्षा आहे.
बर, चालते, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मसूर, मसूर माळवाडी.
बर, कोणती बैल आणलेत आज, कसं काय?
तो माळवाडीचा चिक्या.
माळवाडीकरांचा चिके आलाय मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं काय नाव त्याचं?
वडीकरांचा शंभू. वडीकरांचा शंभू.
शंभू पण आलाय बघा वडीचं. कसं नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन काही मित्राचा जवळचाच बैल आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघवाडीकरांचा हिंदकेसरी रोमन सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. बरंच लांब आलाय.
होय.
किती आहे साधारणतः गॅप? भरपूर दिवस झाला त्यास.
होय, गॅप झाला. पाऊस असल्यामुळं, पावसामुळं गॅप होय.
तिकडे आहे का तुमच्या भागात पाऊस वगैरे?
हो, भरपूर पाऊस चालू आहे.
सांगली भागात? बर बर. आज कुणासोबत नियोजन असणार आहे, कसं काय काय?
नियोजन काय ते आप्पांनी केले.
आपण केलं. बर बर. आत्ता सध्या फाटी वगैरे पाहून आला का काय?
नाही, आता आलोय ना, बैलच उतरलाय.
आत्ताच आलं का जस्ट? बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. आज काय अपेक्षा राहतील? जवळपास 66 गट आहेत आज.
होय, राहील गाडी.
राहील, कॉन्फिडन्स आहे तेवढं. ड्रायव्हर कोण असणार आहे?
आप्पा.
आपच. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.
ठीक आहे.
आणि चिक्या सुद्धा आलाय बघा. गाव कुठलं?
अमरावती.
अमरावती चिक्या. आणि हे जे भारत कुठलं?
भारत पुणा.
पुण्याचं आहे. बर बर. महाराज काय आज नाही आलं का?
नाही, गावी आहे तो.
गावी आहे का? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
डांगवडी.
बर, नाव काय बैलाचं? बिरजा आला मित्रांनो. आज कुणासोबत आहे काय पायरा वगैरे काय?
ना कवट्यात बैल.
कवटेचं बैल. नाव काय तुझं?
विमान. विमान.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडगाव बुद्रुकचा सावकार सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. काय म्हणताय, आज नियोजन कुणासोबत आहे, कसं काय काय?
नियोजन भाऊला माहिती.
बर बर, चालतंय. किती वेळ गटात पळणार ते?
20 ना 20.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार. काय म्हणताय, लवकर आलायच?
लवकर आज जरा पावसाच्या वातावरणामुळे.
बर बर. किती वेळ गटात पळणार लक्ष काय?
22व्या.
22 मध्ये. कोणासोबत आहे काय?
आज घ्या पाणी करून घ्या.
गाणं.
कटरेवाडीकरांचा बाब्या.
कटरेवाडीचा बाब्या, बाब्या डॉन.
खांद्याचं माहित नाही अजून. विचार बरं फोन करून आक्याला विचार की नाक्या कुठे आहे बघ.
बर, चांगला पायरा आहे आज. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच पळते?
नाही, पहिल्यांदाच पाहणार आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आष्टेकरांचा सावकार सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज जोशात आहे एकदम.
किती वेळ गटात पळणार आहे काय? 18व्यामध्ये पळणार आहे. अरे वा. चालतंय, चला. मित्रांनो, गुणवरेकरांचंही रायफल पण आले बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज बरेचसे मेंबर आले तुमचे?
रेग्युलर असते एवढी मेंबर.
एवढे कंपल्सरी असतात.
हो, कंपल्सरी असते.
बर बर बर. म्हणजे एवढं प्रेम आहे बैलावरती.
प्रेम आहे, फॅन फॉलोअर.
तरी आज किती वेळ गटात पळणार आहे, कसं काय रायफल?
आज आता ड्रायव्हरनं रोहन शेठ जांभळ्याने नियोजन केलंय.
बर बर.
सेट येतात 10-15 मिनिट.
पायरा वगैरे काय?
आता सेटलाच माहीत आहे, नियोजन चांगलंच आहे.
बर. हां,
कळेल आता एक थोड्या वेळात.
काय फाटी वगैरे पाहून आलं काय?
हो, फाटी बिटी एक नंबर रान चांगलं आहे.
सुकले काय त्या? बरोबर.
हो, सुकली, चांगली आहे रान पळायसाठी.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नांदेगाव मुळशी.
बरं, आज कोणता बैल आणलं का? पिस्तूल आला मित्रांनो मुळशीकरांचं. आज कसं काय नियोजन कोणासोबत वगैरे? भावानी केलं. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
इस्लामपूर.
बरं, आज कोणतं बैल आणलेत काय?
हा देवा ग्रुप धुमाळवाडी, भया धुमाळ धुमाळवाडी, त्यांचं काळीज नंद्या.
बरं बरं. आणि पलीकडचं?
पलीकडला सुंदर.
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 बर बर. आज काय दादा कसं नियोजन असणार काय?
हाय, चांगला आहे मैदान. इथं मैदान कायम चांगलंच होतं.
पायरा कसा असणार आहे?
हा, हीच गाडी पळणार आहे, नंदी आणि यो पळणार.
हीच म्हणजे नंद्या आणि सुंदर पळणार आहे मित्रांनो.
नंद्या आणि सुंदर.
किती वेळ गटात पळणार आहे?
8 मध्ये 9 वर एक नाव आहे आणि 34 मध्ये एक आहे.
बर
बघू आता कुठं हाणायचं, ठरवायचं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोणते काय खांदे पळतो, कसं काय नंद्या?
तो डावा खांदा,
हा डावा खांदा फिट्ट.
डावीन. बर बर.
डावा खांदा.
ड्रायव्हर कोण असणार आहे?
नितीन ड्रायव्हर.
तुम्ही. नितीन ड्रायव्हर आहेत मित्रांनो. काय कशी वाटते फाटी वगैरे पाहून आले?
फाटी वगैरे चांगली आहे. ह्या फाटीला आम्ही पहिलं पळालेलो आहे, त्यामुळे फाटीची काय अडचण नाही.
हां, बर बर बर.
मैदान इथं काय रिस्क होते.
आज काय अपेक्षा राहतील जोडी बघून?
आज अपेक्षा काय, बैल गाडी चांगली पळेल आमची.
आदतमध्ये एक गुलाल घेतला इथे.
बर बर, म्हणजे या फाटीचा अनुभव आहे त्याला.
हां.
त्या फाटी बैल चांगला.
चालतंय, चला, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं दादा तुमचं?
दारपुडी.
बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
ही शंभू आणलाय पुसेगाव.
शंभू आलाय मित्रांनो पुसेगावचा. आणि पलीकडचं?
रणवीर दारपुडी.
रणवीर दारपुडीकरांचं. काय कसं काय हे जे काय?
ही निशाण आणलाय दारपुडी.
निशान. मधलं
मधला मोत्या दारपुडीचा आणि बोसऱ्याचा पावर.
मोत्यान, पलीकडचं बोसरेकरांचा पावर. ही काय एवढी बैल काय एकाच दावणीची का कसं काय आलं का?
नाही, अलग अलग दावणीची पैरकरी एकच.
बर बर, म्हणजे मैत्री संबंध.
हा.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राहुल्या सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, विट्याचा चेंडू सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या मैदानामध्ये आणि दचका पण आलाय बघा. काय बड्डे का काय चेंडूचा? अरे वा मित्रांनो, चेंडूचा आज वाढदिवस पण आहे बघा. काय पायरा कोण असणार आहे?
पायरा पक्ष आहे.
कुठला? कोरेगावचा पक्ष आहे मित्रांनो सोबत. आज काय वाढदिवस, मग काय आज काय त्याच्याकडनं काय गिफ्ट पाहिजे तुम्हाला?
त्यानं काय भरपूर
गुलाल पाहिजे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जावेद भाई भेटलेले आहेत आपल्याला. बाई नमस्कार, काय म्हणताय? आज बरेच दिवसाने आलाय मैदान.
हो, आलो की आता 10-15 दिवसात.
बर बर. आज काय सर्जाला आणले?
सर्जा आणि तो ह्याचा आपला माळशिरसवाल्यांचा साई नगराध्यक्ष.
बर, तो पळणार आहे का?
हो.
बर बर. या फाटीवर किती गुलाल आहेत सर्जाचे?
एक.
एक गुलाल आहे. मला वाटतं मागचंच मैदान.
नाही, त्याच्या अगोदर दुसऱ्याचं मैदान रायनान दोन्ही 2 नंबर केलं.
बर बर बर. आज काय अपेक्षा काय राहतील आज?
<laughs> वरच्या हातात परमेश्वर दिले त्यात आनंद मान.
देवजाने. <laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, चोराडे मैदानाची फाटी पाहू शकता. सोन्यादादा आहेत आपल्यासमोर. सोन्यादादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आत्ता सध्या काय स्थिती आहे पावसाची वगैरे काय?
ते तुम्ही सध्या स्पष्ट बघू शकताय.
हां,
तुमच्या व्हिडिओ माध्यमातून सगळ्या बैलगाडी मालकांना लगेच पोचवा. पावसाची स्थिती आहे का नाही, फाटीवर नंबर सुद्धा टाकले झाले, मैदान सुद्धा चालू झालेलं आहे.
बरं.
लाईव्ह सुद्धा 5 मिनिटात लाईव्ह सुद्धा चालू होते. पहिले 5 गट आपले आता खाली चाललेले आहेत.
बरं
मैदानाला कोणतीही पावसाची स्थिती नाही. 2-3 दिवस झालं इथं काय कसलाच पाऊस नाही.
बर
आणि ज्यांनी अफवा केले ती त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आपले सगळे हितचिंतक या ठिकाणी येणार आहेत, आपले सगळे मित्र या ठिकाणी येणार आहेत. आपण रोज मैदान खेळतोय, फक्त आजच्या दिवस पावसासाठी सहकार्य करा.
बर.
जे
आता 66 गट पडले जवळपास, तरी फायनल ही किती वाजेपर्यंत घेण्याचा प्रयत्न असणार?
हो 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 हां, टार्गेट आपलं फायनलचं 3 वाजेपर्यंत आहे. म्हणून तर आपण परत आता 5 गेले की परत 10 किंवा 15 आपण वेळा गट सोडणार आहे.
3 वाजेपर्यंत. म्हणजे फक्त बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर झोपून बैलगाडी खाली नेण्या पाहिजे.
हां हां, आपलं छकडं, आपला ड्रायव्हर, आपला पैरकरी, सुट्टी मेकर, आपले हितचिंतक सगळे काय असेल ते आपल्या सोबत अधिकार नियोजन लावून ठेवा. परत कुणी काय तक्रार करू नका.
बर. पुढे आता काय प्रॉब्लेम नाही ना कसं काय?
नाही आता तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हिडिओ माध्यमातून दाखवा, काय अडचण असेल तर सांगा आम्हाला, तसं आम्ही नेणार असेल त्याचं लगेच करून टाकू, काय अडचण नाही.
बर बर, चालेल. बैलगाडी मालकांना काय आव्हान करायला? आता यायला सुरुवात झाली बैलगाडी मालक.
सुरुवात झाली, आपण रात्री सांगितलं पुन्हा यजमान मैदान थांबणार नाही. 15 दिवस झालं मैदान कुठे नाही, त्यामुळं आपल्याकडे काल 3 वाजता 120च गाडी नोंद होती आणि संध्याकाळी सगळ्यांनी अंदाज घेऊन सगळ्यांनी फोन केला, आपण सगळ्यांना मोबाईल दिली. आपण लाईव्ह लॉट हे 8:30ला काढायला चालू करणार होतो, ते गाडी आपण लाईव्ह लॉट 9:30 9:45ला काढायला चालू केले. कारण बैल मालकांसाठी जर त्यांनी जर इथं येऊन आता सगळे लाईव्ह लॉट हे सगळ्यांना कळलेले आहेत, मग आता आपण लवकर येऊन सहकार्य करा. पुन्हा यजमान मैदान थांबणार नाही. स्वतः बापू शेठची जरी गाडी असली तर त्या गाडीवर अन्याय होणार का, तर 100% होणार. गाडी स्वतःची असली, मालकाची असली तरी ती झोपावी लागणार.
चालतंय सोनू. चोराडेकरांचा वादळ आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये आणि नंद्या पण आलाय. बापूशेठ पिसाळ म्हणजे जे आयोजक आहे त्यांचाच बैल आहे. बर बर. काय कसं नियोजन असणार आहे नंद्याचं? काय कुणासोबत पळणार आहे?
संघ शिवाय
शिव आहे. आणि पलीकडचं?
त्याच्या संघ दादा सरकारचा सर्जा आहे.
हा, टॉपचा पायरा आहे आज. बर बर. किती वेळ गटात पळणार आहे?
हे पहिल्यात पळणार आहे, डाव्यात.
पहिल्यात. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.